जय जवान जय किसान. आज आम्ही संपूर्ण जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी मागे 11 सप्टेंबर रोजी जे काय मीटिंग झाली होती कलेक्टर साहेबाच्या अध्यक्षतेखाली, त्या मीटिंगच्या अनुषंगाने जे काय विषय होते त्या विषयासंबंधित आणखीपर्यंत मार्गी नाही लागल्यामुळे आम्ही आज रोजी परत एकदा पत्रव्यवहार करून पुढे देखील एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन हाती घेणार आहोत अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. परंतु आम्ही ज्या प्रश्नासाठी या ठिकाणी निवेदन दिले तो विषय आहे सन 2023 रब्बी फळपीक विमा ज्या पद्धतीने ट्रिगर बसलेत आणि त्या ट्रिगरची नुकसान भरपाई त्या शेतकऱ्याला मिळायला हवी त्या पद्धतीने मिळत नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी कंपनीवरती लवकरात लवकर आदेश काढून कारवाई करावी व शेतकऱ्यांना ट्रिगरनुसार जी मदत मिळायला पाहिजे ती मदत मिळावी अशी एक विनंती केली. दुसरी एक विषय की यंदाची 412 कोटी रुपयाच्या अग्रिम विषयी 25% रक्कम जी आहे ती त्वरित शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करण्यात यावी, हा एक विषय. मागच्या वर्षीच्या सन 2023 मधील रब्बी पीक विमा गहू आपला ज्वारी व हरभरा याच्या पोटी 10,500 शेतकरी यापासून वंचित आहेत, त्यांना देखील त्वरित त्यांचा पैसा हक्काचा पैसा शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करावा व संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कापसाचे खरेदी केंद्र सुरू नाहीत अशा ठिकाणी CCIचे खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करून हमी भावाप्रमाणे कापूस खरेदी केंद्र सुरू व्हावेत अशा पद्धतीचे विविध जर आम्हाला परत आता तेच आता या असे विविध प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी 8 दिवसाचा एक अल्टिमेट टाइम प्रशासनाला दिलेला आहे.
लवकर नाही घेतलं तर मोर्चा काढण्यात येईल, सांगा फक्त त्याला.
8 दिवसामध्ये जर आमचे प्रश्न मार्गी नाही लावले तर येणाऱ्या 8व्या दिवसाच्या नंतर या ठिकाणी आम्ही विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं करू आणि त्या आंदोलनाला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील याची प्रशासनाने दखल घ्यावी ही नम्र विनंती. जय जवान जय किसान.